पन्नास रुपये पासिंग दंड रद्द करावा या मागणीसाठी रिक्षा आणि टॅक्सी वाहनधारक समिती आक्रमक झाली. पंचवीस जूनला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे Kolhapur दौऱ्यावर आहेत. याच दिवशी रिक्षा आणि टॅक्सी एक दिवसीय संपावर जाण्याचा इशारा या समितीने दिला. या संपामध्ये सोळा हजार रिक्षा आणि टॅक्सी सहभागी होतील असा दावा देखील या समितीने केला. पन्नास रुपये पासिंग दंड रद्द करावा या मागणीसाठी रिक्षा आणि टॅक्सी वाहनधारक समिती आता आक्रमक झाली. पंचवीस जूनला खरं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे Kolhapur दौऱ्यावर आहेत आणि याच दिवशी रिक्षा आणि टॅक्सी एक दिवसीय संपावर जाणार आहे. या संपामध्ये सोळा हजार रिक्षा आणि टॅक्सी सहभागी होतील असा दावा समितीने केला.
Kolhapur जिल्ह्यातल्या सोळा हजारच्या वर असणाऱ्या सर्व रिक्षा आणि टॅक्सी ह्या आणि सर्व वाहन बंद ठेवणार आहोत. आणि त्या पंचवीस तारखेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Kolhapur आत येणार आहेत. त्यांनी Kolhapur आत येण्याच्या अगोदर म्हणजे एक प्रकारे अशा पद्धतीचा की ताबडतोब ही फी रद्द झाली पाहिजे अशा पद्धतीचा निर्णय झाला पाहिजे. पंचवीस तारखेला आम्ही Kolhapur जिल्ह्यामध्ये सर्व रिक्षा बंद ठेवणार आहोत.
Zee twenty-four taas.